जय श्रीराम मित्रांनो. तर आत्ता मी सध्या चाललो आहे पुण्याला. आज तारीख आहे जवळपास पाच नोव्हेंबर आणि ही आपली गाडी अ, Khidrapur to Pune जवळपास तीनशे किलोमीटर काहीतरी उतर होतं आहे टोटल. आणि आत्ता सात सव्वा सात वाजता मी निघालो आहे घरातनं. अ, सात वाजून अठरा मिनटं जवळपास काहीतरी झालं होतं. आणि त्याच्यानंतर तिथं एक ते दोन वाजतील, म्हणजे शिस्तात थांबत थांबत जाणार आहे मी. आता ह्यो टोटल रूट पडतो आहे तीनशे किलोमीटरचा. तर आता मी रूट कसं अ, इथनं आता डायरेक्ट सांगलीला जाणार, जयसिंगपूर सांगली, सांगलीसनं पुढं आष्टा, परत ईश्वरपूर करणार आणि त्याच्यानंतर पेठनाका येतो आहे. ओके, पेठनाक्यानंतर डायरेक्टली जाणार, मेन जो हायवे पकडला तर ते डायरेक्ट एन एच फोरवरून पुणे आणि अ, तिथून पुढं मला पुढं तळेगावला जायचं आहे. तर ह्यो असा माझा रूट असणार आहे. तर ही आहे आपली गाडी. माझा संसार तुम्ही इथं पा पाठीमागं बघू शकताय. अ, जवळपास एक ते दोन बॅग आहेत, हेल्मेट वगैरे घेतलं आहे, सगळं सगळं गाडीचे कागदपत्र वगैरे व्यवस्थित आहेत, तर काय प्रॉब्लेम नाही. आता जाताना बघू, शेअर करतो काय काय होतं ते पुढे. ठीक आहे. तर आत्ता सध्या मी हाय जवळपास इस्लामपूर ईश्वरपूर अ, जवळ आलो आहे. जर तुम्ही सांगलीसनं इकडं येत असशीला, म्हणजे अ, पेठ नाक्याला हायवेला येत असशीला, तर या साईडला कसा रस्ता एक नंबर केला यांनी. फक्त कसं ते कसबे डिग्रज अ, कसबे डिग्रज आहे आणि त्यात शंभर दोनशे मीटर काहीतरी रस्ता तो खराब आहे, बहुतेक अजून करणार आहेत. पण अ, आत्तापर्यंत तरी रस्ता एक नंबर इथं कॉन्क्रीटचा टॉपचा आहे. इथं पाहू शकताय तुम्ही, एक नंबर केल्यात. ही आपली गाडी जवळपास नऊ सव्वा नऊ वाजल्यात. जर येणार असला तर हे रिकमेंड आहे की बाबा एक नंबर आहे गाडी, एका कडनं लावला की मस्त जात्या. आता इथनं ब हायवे जास्त नाही, एक पंधरा किलोमीटरच्या आसपास असेल. मग बघू, चालू आहे प्रवास असं थांबत थांबत थोडं, एकदम लोड घेऊन पण चालणार नाही. ओके, तर आता सध्या मी सातारा सोडलो आहे जस्ट नाव, म्हणजे पेठनाकाच्या आधी थांबलेलो आणि त्याच्यानंतर हेच स्टॉप आहे. जवळपास आता अकरा साडे अकरा वाजल्यात. ऊन तर कडक पडवा लागले जोरात. गाडी पण लई आपल्या, म्हणून म्हटलं जरा ब्रेक घेऊया. आता इथं हे हायवे सगळे केल्या तर खरं झाडं तेन काय राखाय नाहीत, त्याच्यामुळे ते सावली तर ते काय नाही, त्यामुळे जरा उन्हातच थांबायला लागणार आहे. बघूया मग. बघा पूर्ण लयच कडक आहे ऊन. आता जायला टोटल म्हणजे सकाळी सातला निघालेलं तर अकरा, आता साडे अकरा वाजल्यात. जायला दोन तरी वाजतील, कारण इथनं पुढं आणि परत ट्रॅफिक ते नसणार आणि परत मध्ये रस्ते त्यानं लई चालू तर नाही करायचं. तर मग त्याच्यानंतर त्या त्याच्यामुळे थोडं वेळ झाला जास्त करून. मग आता पुढं कसं होणार, मेन पुणे वगैरे लागणार, तिथे ट्रॅफिक ते नसणार, बरोबर आहे. तर बघूया मग आता किती वेळ लागते टोटल. हे बघा हायवे, खंबाटकी बोगद्यानंतरचा हा नवीन हायवे क्रिएट होतोय. आता आधी कसं होतं, पलीकडनं तिकडनं एकदम डोंगर चढून जायला लागत होतं, पण हे कसं आता दोन्ही वे केल्यात. ओके, तर एकदम अजून ह्याला वेळ लागतो, आता किती वेळ लागेल काय माहीत, पण बऱ्यापैकी आता हे तयार झालं आहे. इथे तुम्ही पाहू शकता त्याचं कन्स्ट्रक्शन.
जे आधी डोंगर चढून वगैरे जायला लागत होतं, तर ते काय आता इथं लागत नाही असं वाटतंय. जवळपास पूर्ण होत आलं आहे कन्स्ट्रक्शन. तर मित्रांनो, फायनली आता रीच झालेलो आहे पुण्यात. आता जवळपास दुपारचे दीड वाजल्यात आणि अजून इथनं पुढं वीस किलोमीटर आहे मित्राचं रूम, तर तळेगावच्या पुढं आहे ते, तर तिथं जाणार मी. ओके, तर टोटल जवळपास तुम्ही बघितला तर सात आणि म्हणजे सात ते आठ तास लागलेत टोटल. ओके, थोडंफार तिथं म्हणजे डायव्हर्जन खूप वगैरे होते. ओके, इथं आलो ट्रॅफिक वगैरे खूप लागलं, तर त्याच्यामुळं खूप म्हणजे वेळ लागला, पण बऱ्यापैकी आलो आहे आपण सुखरूप. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. फक्त मी काय केलं आहे की ट्रॅव्हलिंगचं तेवढंच टाकलं आहे from my village Khidrapur to Pune किंवा तळेगाव. ओके, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.